तुझ्या पिरितीचा विंचू मला चावला तर वेल अँड गुड, परंतु जर रिअल वाला विंचू चावला तर काय? सोपं नवं माय, but Aakash Patil will make it easy for you. सर्वात आधी लक्षात घेऊया विंचू चावल्यामुळे लक्षणं काय दिसतील. तर दोन प्रकारची लक्षणं दिसणार. एक म्हणजे लोकल, जिथे विंचू चावला त्या ठिकाणी जळजळ उत्पन्न होणे, लालिमा उत्पन्न होणे, खाज येणे, अत्यंत तीव्र स्वरूपाची वेदना येते आणि सूज सुद्धा येऊ शकते. आणि सिस्टमिकमध्ये माझ्या अंगाला कापरे सुटणार. जर मी जास्त सेन्सिटिव्ह पेशंट आहे तर मला झटके सुद्धा येऊ शकतात वेदनेमुळे. माझा रक्तदाब आयदर कमी किंवा जास्त होणार आणि माझ्या हृदयाची गती ही सुद्धा अनियमित होणार. माझ्या अंगाला अत्यंत घाम सुटणार आणि माझा जीव घाबरल्या घाबरल्यासारखा करणार. आता मी काय करू? विंचू चावला, आता मी काय करू शकतो? मला किंवा माझ्या मित्रमैत्रिणींना विंचू चावला तर मी सध्या काय करू शकतो? तर ती जागा जी आहे ती थंडगार स्वच्छ पाण्यानं मी साबणानं आधी धुवून घेणार आणि I will make sure की ती जागा इमोबायलाइज, त्याला हलू नाही द्यायचं, ती जागा एकदम स्थिर ठेवायची जेणेकरून विष पसरणार नाही. आणि त्या जागेवर थंड पाण्याची रुमालाची एक पट्टी ठेवून मी त्वरित दवाखाना गाठणार. मी एका बाबाला ओळखतो, ते बाबा शंभर टक्के विंचू उतरवण्याचा मंत्र त्यांना माहित आहे. मी एका आजीला ओळखतो, ते आजी त्या ठिकाणी जाडतात. मी एका काकूला ओळखतो, त्या काकू त्या ठिकाणी कापतात आणि सगळं विंचवाचं विष उतरवतात. नाही, बुवाबाजी, काकूबाजी, आजीबाजी बिलकुल नाही, सरळ डॉक्टरांकडे चला. आता डॉक्टर साहेबांकडे पेशंट आलेला आहे. आता डॉक्टर साहेब काय करणार? तर पेन खूप जास्त असह्य असेल तर आपण त्या ठिकाणी लोकल ॲनेस्थेटिकचं इंजेक्शन, स्प्रे किंवा जेल अप्लाय करतो. त्यानंतर आपण पेशंटला अँटीहिस्टामिन देतो, आपण एनसेड्स देतो. अशा वेळेस जर एखाद्या पेशंटला उलटी होत असेल, जर त्याचा बीपी ड्रॉप झाला असेल तर आपण एखादं फ्लुइड देतो त्यांना I V intravenous. आणि जरीही विंचवाचा दंश हा जीव घेणा नसला तरीही अत्यंत त्रासदायक असतो, म्हणून ट्वेंटी फोर आवर्स आपण त्याला ऑब्झर्वेशनमध्ये ठेवतो. ही त्याचा चिकित्सा क्रम आहे विंचूच्या दंशाचा. ठीक आहे, अशाच प्रकारे विंचवाच्या दंशाची treatment झाली पाहिजे. कुठलाही मंत्र हा विंचवाचं विष उतरवू शकत नाही, लॉजिकच नाही ना. आणि लॉजिक जिथं नाही तिथं मॅजिक कशी होईल? म्हणून मेडिसिनमध्येच लॉजिक आहे, मेडिसिनमध्येच मॅजिक आहे. अशाच आरोग्यविषयक टिपांसाठी फॉलो करायला विसरू नका. We are in this together.